आत्मवाचक सर्वनाम असलेले वाक्य ओळखा. चार वाक्य आपल्याला दिलेले आहेत. तो आपणहून पोलिसांच्या स्वाधीन झाला. ठीक आहे, आता इथे लक्षात घ्या, इथे तो जे आहे हे तो पुरुषवाचक सर्वनाम आहे, तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. ठीक आहे, आणि आपणहून हे मात्र आत्मवाचक सर्वनाम आहे. ठीक आहे, आपण आणि स्वतः ही दोनच आत्मवाचक सर्वनाम आहेत हे लक्षात घ्या. पण यांना आपण आत्मवाचक केव्हा म्हणणार? कारण आपण आणि स्वतः ही पुरुषवाचक सर्वनामं पण आहेत. ती प्रथम पुरुषमध्ये पण येतात, द्वितीय पुरुषवाचकमध्ये पण येतात, तृतीय पुरुषवाचकमध्ये पण येतात. आणि म्हणूनच आपण आपण आणि स्वतः या सर्वनामांना सर्व पुरुषवाचक सर्वनामे असंही म्हणतो. मग ती आत्मवाचक सुद्धा आहेत. मग आत्मवाचक ती केव्हा असतात? त्यासाठी दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. जेव्हा आपण आणि स्वतः हे सर्वनाम कर्त्याला लागून येते, कर्त्याच्या आश्रयाने येते, ठीक आहे, त्यावेळेला ते आत्मवाचक असते. आणि मग इथे तो हा कर्ता आहे, ठीक आहे, आणि त्याला लागून हे आपणहून आलेलं आहे, ठीक आहे, आणि म्हणून हे आपणहून जे आहे याच्यामधलं आपण हे काय आहे? आत्मवाचक सर्वनाम आहे. दुसरी गोष्ट, आपण आणि स्वतः ही आत्मवाचक केव्हा असतात? जेव्हा ती संपूर्ण मनुष्य जातीला उद्देशून वापरलेली असतात. जसं स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, ठीक आहे, स्वतः टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही. मग असं स्वतः आपण हे जर संपूर्ण मानव जातीला उद्देशून वापरलेली असतील तर अशा वेळेला ती काय होतात? आत्मवाचक होतात, आत्मवाचक असतात. आणि म्हणून इथे हे आपण आत्मवाचक आहे. रायगडमधील दहा विद्यार्थी बोर्डात चमकले, याच्यामध्ये कुठलंही सर्वनाम नाही. जो ड्रेस मला आवड मला हवा तो ड्रेस मला मिळाला, याच्यामध्ये जो हे संबंधी सर्वनाम आहे आणि तो हे दर्शक सर्वनाम आहे. संबंधी सर्वनामासोबत दर्शक सर्वनाम वापरलं की या दर्शक सर्वनामाला अनुसंबंधी सर्वनाम असं सुद्धा म्हणतात. ठीक आहे, मग हे संबंधी आणि हे दर्शक किंवा अनुसंबंधी सर्वनाम आहे. मुलांनी आपल्या आईवडिलांशी नम्रतेने वागावे, याच्यामध्ये कुठलंही, ठीक आहे, सर्वनाम वापरलेलं नाही आणि म्हणून आपणहून हे आत्मवाचक सर्वनाम आहे आणि म्हणून हेच आपलं उत्तर आहे, एक नंबरचा पर्याय. Okay, yes.